फौज फाटा घेऊन ये.
हॅलो आलो मी आलो.
डोके फोडायला लागलेत.
तू तुझा मित्र आला.
आलो.
अरे हे तर किसने
हा गैरसमज अख्ख्या तालुक्याचा आहे की मी किसन आहे म्हणून. तो माझा जुळा भाव आहे. आम्ही दोघं सगळं जन्माला आलो होतो.
आई बापाची कमाल शेवटी काय.
हो, चपला, हे चपला चोरी केलत्या ती सापडल्यात मला.
आणि चपला,
I witness.
हा
अरे किसण्याकडे हे चपला असतात.
I
नाही ना, त्याच्याकडनं तर मी चोरून घेतलं ही, त्याला जेलमध्ये टाकला. आता
बर ते सगळं सोड, आता सरपंचाने काय कुठं केला सांगा बाई, काय कुठं ना केला?
काय कुठाला गेला?
अहो साहेब, माझं बोकड चोरून आणलं या सरपंचानी.
अहो नाही नाही, अहो मला असले 100 बोकडं मी फेकून देईन अशी एकमेकाच्या अंगावर.
मग कशाला चोरला नासके तो?
अहो नाही चोरलं मी.
मग हे काय खोटं बोलतात या?
अहो सारी खोटं बोलतात, माझ्या वाळ्या घालतात.
नाही नाही, एक माणूस खोटं बोलतोय, पाच माणसं खरं बोलतात. ह्याच्यावर का नाही 302 कलम लागला जाईल.
302, 420, 301, 102, 100.
या 120 300 कलम आहे माझ्याकडे.
हा
माझी कलम सांगतो.
सांग.
माझ्याकडे 90चा एक कलम आहे, 30चा एक आहे, 60चा एक आहे, 120 300चा एक आहे.
एक नंबर माणूस.
तो कमीत कमी कमीत कमी 150 वर्ष जेलच्या बाहेर निघत नाही.
400 वरती.
म्हणजे पुढचा जन्म बी पॅक केला काय माझा?
संपला. ती बोकाडल्या वरडायला लागले मला, ती बोकाड आता कोर्टात न्यावं लागल. चला ए ए
अहो साहेब, माझं बोकड मी नेते घरी.
नाही नाही नाही, ही केस जाणार आता पोलीस स्टेशन मध्ये, कोर्टात जाणार, त्याला चार वकिला लागणार, ती वकील निलाव करणार त्या बोकडाचा, मग तुमच्याकडे बोकाड येईल.
नाही नाही नाही,
ए ह्यो जरा हो एक मिनिट.
सरकारी मालमत्ता झाली म्हणजे ती आता समजलं का?
ह्यो मला हिथं सगळ्यात विश्वास ठेवणारा माणूस दिसतोय.
कोण
ह्यो नामा मंडळाला
अरे अख्ख्या गावातला चोर आहे हेवला का?
सरपंच?
चोर
आता सध्या तुम्ही चोर आहे तर त्याला चोर म्हणू नका.
बघा, तुम्हाला का नाही, तुम्ही पोलिसाच्या हवाले झालाय.
सरपंच आहे मी.
सरपंच पोलिसांपुढं कोणी नसतं.
हा
हे बघाड्या, ती बोकाड घे. कसं आहे माहितीये का, विश्वासातला माणूस पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
हा, तर मी काय म्हणतो, ते दारूच्या बाटल्या कुणाच्या आहेत?
सरकारी मालमत्ता सगळी झाली, शनी आणल्या.
कोणी आणल्या इथं? अरे कुणाच्या बाटल्या?
माझ्या
संपला विषय. दारूच्या बाटल्या घ्या, बाटल्या घ्या.
बाटल्या बाटल्या घ्या, चला बाटल्या घ्या.
हो हा, चला वहिनी, तुम्ही भाकरी करून ठेवतो, आलो माघारी.
तुम्हाला कस काय माहिती?
हा, ते कोर्टामध्ये बंदोबस्त आहे आज.
अग त्याचा बंदोबस्त आहे ना, ते वारकरी आहे ना तिकडं, तिकडं बंदोबस्त चालू आहे त्यांचा.
हो हो हो.
अंगठे घे, एवढं दोन मिटून टाक.
अंगठ्या लालच देतो.
हा
अरे दारू पुढं मी काही रुपया बघत ना, दारू महत्वाची मला. तुला बघतो परत. चल चला, ए चल रे.
अरे सरपंच आहे मी.
मी काय म्हणतोय, तुम्ही बी माझ्यासोबत चला.
हा कशाला?
हे घर कोणाचं?
माझ
मग तुम्ही लागणार ना. ही घटना तुमच्या दारात झाली तर तुम्ही सुद्धा आमच्या कोर्टात पाहिजे आज.
हा बरोबर. मला सजा होणार का?
हो, मी प्रयत्न करेन तुम्हाला कमी होण्यासाठी.
मग संध्याकाळी भाकरी लागतात जेवायला,
भाकरी हो, तर तुम्ही भाकरी लिंबू कांदा घ्या संग, नक्की या.
मी लगेच घेऊन येतो. हा त्याला घेऊन जावा.
ठीक हो, चल ना.
आलो तुमचं बोकड
लाजा वाटत
बोकड चाललं ते म्हणतात सरकारी सरकारी मालमत्ता झाली म्हणतात, सरकारी झाली म्हणतात.
ओय, ह्यांचं बोकड कुठं? कोर्टात. बाई, तुमचं बोकड आता कोर्टात. एक काम करा, कोर्टात या तुम्ही. हा, जावा आता घरी. होय ग, भाकरी झाल्या का? जा.
अख्खं गाव खाल्लं आणि आता गरीबाची बोकड चोर कुठं काय हे धंदा चालू केला यार तुम्ही.
त्याच्या मला घरकुल बांधून दे म्हणलं.
अरे निवडून यायला मी 30 लाख घालेले आहेत.
नाही, 30 लाख रुपये जर समजा गावातल्या लोकांसाठी मदत केली असती ना तर तो निवडून आला असता. घरकुला माझ्या पत्र टाकून दे म्हणलं, 15 वर्ष झाली पाणी गळतंय छपरात ते आमच्या.
ह्याला कसं काय माहिती आहे?
रस्ता करून दे म्हणलं तर केलं नाही तर.
अरे उकारल्या तर परत मुरुम टाकला की.
हा हा
मुरुम जातोय पावसाने वाहून. हा मतदान मागायच्या टायमाला कॉन्क्रीटचा करून देतो आणि परत बघा येतो का आमच्याकडे?
तुला कस काय माहिती एवढं?
कस काय म्हणजे मी पोलीस आहे.
अरे गावातल्या महिला उघड्यावर संडासला बसतात, ती तुला संडास बांधून देणार आहे ना?
नाम्या, अरे ते वेलकमला असतात येणारे जाणार स्वागत करायला.
कशाला welcome? ए एक काम कर, ह्याचा welcome मी करतो. 500ची नोट आहे का?
गड गड पैसे, गड पैसे.
आहे का? सोडतो तुला जाग्यावर इथंच.
ऑनलाईन सोड तू.
रोख मध्ये का रोख.
घे स्कॅनरवर सोड माझ्या.
बर बर
नंबर दाब तिथं. हा ठीक आहे, तिथं मला पाठव.
घे.
उद्या येऊन चौकीला सही करून जा.
बर.
500त भागल का रे?
जा तू, पळ मागत, पळ पळ लवकर, पळ पळ पळ, चल लवकर. उचलून घे त्याला, उचलून आईच्या गावात.
नाही हो किसन्या आणि त्याचा आई बाप तिघच आहेत हे. आणि किसण्याला जुळा भाऊ कुठला? रेशन कार्ड मला अक्का माहिती तिघच आहेत. आणि ह्या नाम्या ह्याला कसं काय माझ्या सगळ्या खोडी माहितीच? नक्कीच काहीतरी डाव आहे ह्यांचा. मी आता ह्यांच्या मागमोसाव पाठीमागत जातो, बघतोच काय डाव आहे.